नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या YouTube चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण थिंकचा कॉन्सेप्ट पाहणार आहोत. बघा, थिंकचे दोन प्रकारे आपण वापर करू शकतो. पहिला जो वापर आहे त्याचा क्रियापद आणि दुसरा जो एक वापर आहे तोच मी तुम्हाला आज ह्या सेशनमधून शिकवणार आहे. तुम्ही सेशन हे लेक्चर पूर्ण पहा, मग तुम्हाला लक्षात येऊन जाईल की त्याचा दुसरा वापर कसा करायचा. पहा, पहिलं मी तुम्हाला त्याचा पहिला वापर सांगतो. पहिला वापर आहे बघा ING, sorry, क्रियापद म्हणून. जसे की बघा, याचा अर्थ काय होतो, टू think, थॉट, थॉट म्हणजे काय, विचार करणे. हे झालं क्रियापद म्हणून. जसे की बघा, I think म्हणजे काय, मी विचार करतो. I thought, मी विचार केला. I will think, मी विचार करणार. I am thinking, मी विचार करत आहे. I was thinking, मी विचार करत होतो. I will be thinking, मी विचार करत असेल. हे झालं याचा वापर क्रियापद म्हणून कशामध्ये, काळामध्ये. तसंच आपण हेल्पिंग वर्ब्समध्ये पण त्याचा वापर करू शकतो. I can think म्हणजे मी विचार करू शकतो. I should think म्हणजे मी विचार केला पाहिजे. I will have to think म्हणजे मला विचार करावा लागेल. हे झालं याचं ह्या पद्धतीचा वापर कुठला, क्रियापद म्हणून. आता त्याचा दुसरा जो वापर आहे त्याचा मी तुम्हाला कन्सेप्ट म्हणजे त्याची रचना मी तुम्हाला सांगतो काय. बघा, ह्याचा दुसरा अर्थ आहे वाटतं. काय काय वाटतं. मराठीमध्ये ज्यावेळेस आपण असं म्हणतो, असं वाटतं का आणि क्वेश्चन मार्क, आणि असं म्हणजे WH, असं का वाटतं. ओके, म्हणजे हे वाटतं, असं वाटतं, असं का वाटतं, ह्याच्यासाठी पण तुम्हाला काय वापरायचं आहे, think. ओके, think. हे आधी तुम्ही रचना समजून घ्यायची. मी तुम्हाला रचना लिहून देतो, म्हणजे ह्याचं जे काय असेल फॉर्म्युला ते तुम्हाला सांगतो मी. हे समजलं तुम्हाला? बारकाईने लक्षात घ्या, कारण कसं आहे, कन्सेप्ट हे तुमचे क्लिअर झाले पाहिजे आणि कन्सेप्ट जेव्हा तुमचे क्लिअर होतील त्यावेळेस तुम्हाला इंग्रजी बोलता येईल, लिहिता येईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल की तिथं think हे कुठल्या पद्धतीने वापरलेले. जसे की पहा, सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, प्रश्नार्थी शब्द घ्यायचा तुम्हाला. काय, प्रश्नार्थी शब्द. त्याच्यानंतर आहे तुमचं do you think, म्हणजे ह्या यूच्या ऐवजी तुम्ही कुठलाही सब्जेक्ट घेऊ शकता. ओके, डज नंतर आहे ही think, म्हणजे हे जे कर्ते आहेत बघा, I, we, you आणि दे, ज्यावेळेस हे कर्ते असतील त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, डू. आणि ही, शी, इट, आणि नेम असेल तर काय वापरायचंय? डज. ओके, लक्षात बघा, हा कन्सेप्ट लक्षात घ्या. जोपर्यंत हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात येणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे जमणारच नाही. बघा, पहिल्यांदा काय, प्रश्नार्थी शब्द, नंतर प्लस do you think आणि डज you think. बघा, दोन्हींचं लिहून दिलंय. I, we, you, they असेल तर डू घ्यायचं, ही, शी, इट नेम असेल तर डज घ्यायचं. आता ह्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला? विधानार्थी वाक्य घ्यायचंय. काय? लगेच विधानार्थी वाक्य. काय? लगेच वाक्य आणि क्वेश्चन मार्क. बघा, हा सगळा कन्सेप्ट एकमेकाला अनुसरून आहे. जसे की पहा, तुम्हाला पहिलं उदाहरण देतो मी. Do you think he is selfish? आता डू हे काय झाले बघा, तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून देतो. इंग्रजीचा जो एक मेन फंडामेंटल आहे, वाक्यांचे प्रकार म्हणजेच काय, टाइप्स ऑफ सेंटेन्सेस, हे तुम्हाला माहिती असले पाहिजे. बघा, टाइप्स ऑफ सेंटेन्सेस म्हणलं तर काय की हे झालं तुमचं इंटरोगेटिव्ह, म्हणजे ह्याची सुरुवात कशाने झाली? टू बीच्या रूपाने, म्हणजे ते झालं तुमचं एक प्रश्नार्थी शब्द. मी डीप मध्ये नाही जाणार, तुम्हाला एकदम थोडक्यात सांगतोय. प्रश्नार्थी शब्द म्हणजे काय, ज्यावेळेस तुमची म्हणजे वाक्याची सुरुवात ही एकतर टू बीच्या रूपाने होते किंवा एकतर डब्ल्यू एच ने होते. डब्ल्यू एच ने झालं तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल की what, wear, when, Y हे जर आलं तर तुमच्या हे लगेच लक्षात येऊन जाईल की हे क्वेश्चन आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त जर शब्द आले जसे की बघा do, does, did किंवा is, am, are, have, has, हे जर शब्द आले हे झाले तुमचे टू बीचे रूप. पण ह्याच्यामध्ये काय, फक्त डू आणि डज येणार आहे सुरुवातीला. ओके, बघा हे लक्षात घ्या. आता याची वाक्यरचना बघा, do you think he is selfish. बघा इथपर्यंत बरोबर आहे. त्याच्यानंतर काय, he is selfish म्हणजे विधानार्थी वाक्य. म्हणजे विधानार्थी वाक्याचा कन्सेप्ट काय असतो बघा, सब्जेक्ट असतो, वर्ब असतो आणि ऑब्जेक्ट असतो. ओके, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. बघा, do you think he is selfish. आता ह्याचं मराठीमध्ये काय होते बघा, तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का? म्हणजे ज्यावेळेस आपण मराठीमध्ये असं तुला वाटतं हे ज्यावेळेस बोलतो मराठीमध्ये, त्यासाठी तुम्हाला ही रचना वापरायची आहे. कुठली? हा कन्सेप्ट वापरायचा आहे. आता तुम्हाला मी याचे अर्थ सांगतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, शब्द पण लिहून घ्या. सेल्फिश म्हणजे काय? स्वार्थी. म्हणजे do you think he is selfish. बघा, हे वाक्य ह्याला अनुसरून आहे, हे वाक्य ह्याला अनुसरून आहे. तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का? म्हणजे ह्या वाक्याचा अर्थ काय, असं तुला वाटतं का? Do you think I am fool?
मी मूर्ख आहे असं तुला वाटतं का? बघा, do you think I am fool? Fool म्हणजे काय? मूर्ख. म्हणजे मी मूर्ख आहे असं तुला वाटतं का? म्हणजे काय करायचंय तुम्हाला, पहिल्यांदा ह्या वाक्याचा अर्थ तुम्हाला सुरुवातीला घ्यायचा आहे आणि नंतर ह्या वाक्याचा अर्थ शेवटी घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर पहा, do you think he is speaking the truth? आता स्पीक म्हणजे काय? बोलणे. बघा, याचे तिन्ही फॉर्म सांगतो तुम्हाला, लिहून घ्या. टू स्पीक, स्पोक, स्पोकन म्हणजेच काय? बोलणे. ट्रूथ म्हणजे काय? खरं. बघा, आता हीचा अर्थ काय? तो. आता ह्याच्यामध्ये कुठला काळ वापरलाय? Continuous present tense. बघा, तुम्ही हे सुरुवातीला वाक्य आहे ते एका काळामध्ये वापरू शकता. त्यानंतरचा जो कुठलं वाक्य असेल विधानार्थी ते कुठल्याही काळातलं वापरा, पण त्याचा अर्थ तुम्हाला तिथं त्याचा योग्य तो अर्थ तुम्हाला तिथं घेता आला पाहिजे. बघा, he is speaking the truth, तो खरं बोलत आहे. बघा, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आहे, तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का? आपण म्हणतो ना की अरे तो खरं बोलत आहे का, तुला वाटतं का? ठीक आहे नाही? मग त्यावेळेस तुम्ही ही वाक्यरचना तिथं वापरू शकता. आता त्याच्यानंतरचं पहा, आता सुरुवातीला आपण काय घेतलं होतं? डू. आता ह्याच्यानंतर आहे तुम्हाला सुरुवातीला काय करायचं? डब्ल्यू घ्यायचे. बघा, पहिला आहे what do you think our next step should be? बघा, what do you think, आता व्हॉटचा अर्थ काय? Do you think our next step should be? Should be म्हणजे काय? असायला पाहिजे. म्हणजे our next step म्हणजे आपलं पुढचं पाऊल काय असायला पाहिजे असं तुला वाटतं. बघा, ही वाक्यरचना खूप इंटरेस्टिंग आहे ज्यावेळेस आपण बोली भाषेमध्ये बोलतो. बघा, लक्षात घ्या, ह्या वाक्यरचना तुम्ही असं यांना निष्काळजीपणे घेऊ नका, काळजीपूर्वक अभ्यास करा, म्हणजे हे वाक्यरचनांचा तुम्हाला योग्य तो वापर तुमच्या लक्षात येऊन जाईल, कुठं वापरायचं आणि कसं वापरायचं नाही. बघा, what do you think our next step should be, म्हणजे आपलं पुढचं पाऊल काय असायला पाहिजे असं तुला वाटतं. त्यानंतर आहे what do you think he can do. बघा, ही म्हणजे काय? तो, can do तो करू शकतो. व्हॉटचा अर्थ काय? म्हणजे बघा, तो करू शकतो म्हणजे तो काय करू शकतो. Do you think असं तुला वाटतं. तोडून तोडून सांगितले, तो काय करू शकतो असं तुला वाटतं. त्यानंतर आहे who do you think you are, तू कोण आहेस असं तुला वाटतं. बघा, तू कोण आहेस असं तुला वाटतं. त्यानंतर आहे what does he think. बघा, इथं खाली मी एक लिहून दिलं होतं डज he think, म्हणजे ही, शी, इट आणि नेम असेल तर तुम्हाला काय वापरायचं? डज. बघा, what does he think We should do म्हणजे आपण काय करायला पाहिजे असं त्याला वाटतं. बघा, आपण काय करायला पाहिजे असं त्याला वाटतं. पहा, मी तुम्हाला सुरुवातीला डू वापरून पण सांगितलंय आणि डब्ल्यू घेऊन पण सांगितलंय. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट पण क्लिअर करायचे आणि ह्या वाक्यरचना पण तुम्हाला तुमच्या डेली रुटीन मध्ये वापरायचे. ह्यांचा अर्थ तुम्ही लिहून घ्या, ह्यातले शब्द समजून घ्या. बघा, तुम्हाला कन्सेप्ट समजला, तुम्हाला वाक्यरचना भरपूर बनवता येतील. बघा, वाक्यरचना बनवा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करा की हे वाक्य बरोबर आहे की नाही. ओके, आणि म्हणजे तुमच्याकडे दुसरं कुठलं माध्यम नसेल, म्हणजे तुम्ही कुठल्या शिक्षकांना जर विचारलं, त्यांनी चेक करून दिलं तर ठीक आहे. जर असं काही माध्यम नसेल तर तुम्ही सरळ कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, मी तिथे तुम्हाला ते उत्तर लगेच मी तिथं तुम्हाला देईन. पहा, हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं याचं कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही मला सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये ह्यानंतरचा असंच काही कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.